नमस्कार, तुम्ही पंढरपूरला आलेले आहात आणि श्री विठ्ठल मंदिराच्या जवळ अगदी राहायचं जर तुमचं भाग्य असेल तर तुम्ही श्री यश भक्त निवासला नक्कीच भेट देऊ शकता. आज मी तुम्हाला श्री यश भक्त निवास दाखवणार आहे. हे बघ, हे समोर दिसतंय हे श्री विठ्ठल मंदिर आहे. श्री विठ्ठलाचं सध्या दर्शन बंद असल्यामुळं समोरच्या बाजूला मोठा TV लावलेला आहे आणि त्याच्यावर विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन चालू आहे. संत नामदेव पायरी आहे आणि इथे हे दिसते हे शनी मंदिर आहे आणि ह्या शनेश्वर मंदिराच्या वरती मोठं भक्तनिवास आहे, श्री यश भक्त निवास. आज आपण ते पाहणार आहोत. हे बघा, ही बिल्डिंग जी दिसतीये व उंच, हे श्री यश भक्त निवास आहे आणि हे शनेश्वर मंदिर आहे. तर शनेश्वर मंदिराला लागूनच असणारं हे भक्तनिवास आहे. आपण आता पाहूयात. खाली सुरुवातीला 3 रूम आहेत, म्हणजे तुम्हाला जिना चढायचीही गरज नाही. आपण इथल्या रूम बघू आधी. वा, रूम किती सुंदर आहेत बघा. मंदिराच्या जवळ एवढी छान सोय मिळणं म्हणजे खरंच अवघड गोष्ट आहे. अटॅच वॉशरूम आहेत आणि बेड वगैरे आहेत छानपैकी. इथे तुम्ही बुकिंग करू शकता. आणि वरती जिना आहे, आपण जिन्याने वर जाऊ. जिना छान आहे, सोपा आहे. याही भक्तनिवासचा हाच प्रॉब्लेम आहे की इथे पार्किंगची सोय नाही. पार्किंग तुम्हाला शासनाच्या पार्किंगमध्ये तुमच्या गाड्या पार्किंग करून यावं लागेल. हे बघा, छान कॉरिडॉर आहे. एकच जिना चढावा लागतोय आणि इथेही 3 रूम आहेत, एकूण 6 रूम आहेत. बेड आहेत, जादा गाद्या पण आहेत, पंखा आहे आणि हवेशीर आहेत रूम. वॉशरूम प्रत्येक रूमला अटॅच वॉशरूम आहे. शनेश्वर मंदिराचा कळस आहे. हे बघा, सगळ्या रूम सारख्याच आहेत आणि सगळ्या रूमना अटॅच वॉशरूम आहेत. हवेशीर आहे, खिडकी बिडकी आहे, पंखा आहे, अगदी छान आहे. मंदिराच्या जवळ इथून दर्शन बारी दिसतीये, अगदी जवळ आहे विठ्ठल मंदिराच्या. 24 तास पाणी आहे, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. गरम गार पाणी दोन्ही पण आहे आणि हॉटेलही खाली आहे, त्यामुळे जेवणाची खाण्याची पण सोय तुमची अगदी व्यवस्थित होते. अजून तिसरा मजला पण आहे, तो पण आपण पाहूयात. मजला आहे, इथेही रूम आहे का हॉल आहे इथे. इथून विठ्ठल मंदिर दिसतंय बघा, समोरच जे आहे हे विठ्ठल मंदिर आहे. कळसही दिसतोय विठ्ठल मंदिराचा. हे बघा, इतकं जवळ आहे हे विठ्ठल मंदिराच्या. इथे हॉल आहे मोठा, वरती 50 एक लोक बसतील एवढा मोठा हॉल आहे. कोपऱ्यात वॉशरूम आहे आणि गाद्या वगैरे आहेत. अतिशय स्वच्छ आणि क्लीन नीटनेटकं आहे सगळं. पंखा वगैरे आहे. हे बघा, विठ्ठल मंदिर दिसतंय पूर्ण. रुक्मिणी मातेचा आणि विठ्ठलाचा कळस दिसतोय इथून. असं हे श्रीयश भक्त निवास आहे. विठ्ठल मंदिराच्या संपूर्ण चारही बाजूनी उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून असं हिरवं कापड घातलेलं आहे, त्यामुळं कुठलाही रस्ता विठ्ठल मंदिराच्या भोवतीचा तापत नाही. असं हे श्रीयश भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि पंढरपूरला आल्यानंतर विठ्ठलाच्या शेजारी जर तुम्हाला राहायचं असेल तर ह्या मंदिराला नक्कीच भेट द्या. यश आणि श्रीयश ही दोन्हीही भक्तनिवास अगदी जवळजवळ आहेत. यशच्या पाठीमागे श्रीयश आहे, त्यामुळे दोन्ही विठ्ठल मंदिराच्या जवळच आहेत. आणि आणखी एक मी तुम्हाला भक्तनिवास दाखवणार आहे, स्वयंभू भक्तनिवास. हे सुद्धा विठ्ठल मंदिराच्या आणि शनेश्वर मंदिराच्या जवळच आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला जरूर कळवा आणि कुठून तुम्ही बोलताय, कुठल्या गावावरून बोलताय हेही मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत गेला हेही मला समजत जाईल. धन्यवाद. पंढरपूरला आल्यानंतर ह्या श्रीयश आणि यश या दोन्ही भक्तनिवासांना नक्कीच भेट द्या.